मी एक फॉर एक्झाम्पल असं घेऊयात की एक आर्टचा स्टुडंट आहे, माझं BA complete झालेलं आहे किंवा BCom complete झालेलं आहे आणि मला इतर ठिकाणी जॉब मिळत नाही.
हां,
ITमध्ये तेवढ्या सोयीसुविधा आहेत, पगारही तेवढा आहे आणि मी शिकण्यास रेडी आहे, तयार आहे, तर मी आता काय करायला पाहिजे?
डेफिनेटली. सी, आपण जर स्ट्रीम वाईज गेलं तर आत्ता मार्केटमध्ये सगळ्यात जास्त ज्या गोष्टीची डिमांड आहे, म्हणजे कोविड पॅन्डेमिक नंतर या गोष्टीची डिमांड मागच्या काही वर्षामध्ये खूप जास्त प्रमाणात वाढलेली आहे, ती म्हणजे डेटा अनालिटिक्स.
हम्म. हम्म. बरोबर.
ओके, ही अशी स्ट्रीम आहे जिथे आर्ट्सचे स्टुडंटही डेफिनेटली जर त्यांचं कम्युनिकेशन वगैरे चांगलं असेल तर ते करू शकतात.
हम्म. हम्म.
दुसरी फील्ड समजा एखादा आपण पकडू स्टुडंट आहे, त्याचं कम्युनिकेशन वगैरे पण ॲव्हरेज आहे असं आपण पकडू, तर डिजिटल मार्केटिंग.
हम्म.
तर ही एक चुकीचा एक गैरसमज बऱ्याच स्टुडंटच्या माइंडमध्ये असतो की डिजिटलमध्ये त्या कोर्स त्या एरियामध्ये डिजिटल मार्केटिंग हा शब्द येतो, मग त्यांना असं वाटतं कुठेतरी मार्केटिंग म्हणजे मला काय दारोदारी जाऊन काय विकायला लागेल की, असं नाही.
हम्म. हम्म. हम्म.
ही IT profile आहे, इन ऑफिस ऑन लॅपटॉप हे काम आहे, त्याचे सगळे टूल्स असतात.
बरं.
म्हणजे असं <laughs> मार्केटिंगमुळे कुणाचा गैरसमज व्हायला नको आपल्या कुठल्याही प्रेक्षकांचा, त्याच्यामुळे मी हे म्हणतोय.
हम्म. हां, हां. येस. हम्म.